नमस्कार मंडळी, मी स्मिता. बीटरच्या दोन्ही attachment वापरल्यात का हो तुम्ही? बघा आणि सांगा. जवळजवळ 10 वर्ष आहे बरं का. तर मी त्याची फक्त ही attachment वापरते बरं का, लस्सी करायची म्हणा किंवा काय, आणि ताक करायला वापरली तर होईना ना. तर त्याच्याबरोबर ही जी दुसरी attachment असते ती सहसा आपण वापरतच नाही. तर म्हटलं वापरून बघू. काही वेळा थंडीने ताक जमत नाही ना, मग ते माझं झटपटचं काम म्हणजे झटपट ताकाचा माझा व्हिडिओ वेगळा आहे बरं का, अगदी लोणी पटकन निघतं, पण कधीकधी थंड हवेमुळे होत नाही. कोमट पाणी घातलं तर आणि ते लोणी पातळ होऊन जास्त वेळ काढतं करायला, अशा गमती होत राहतात. तर त्याला काय असतं, घुसळायला जास्त वेळ पाहिजे, हात दुखतात, तर त्यावेळी ही attachment उपयोगाला आली पहा. तर अशा तऱ्हेने 5 मिनिटात लोणी काढून झालं.